नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, टायटल काय आहे तुम्ही पाहू शकता की भाग्यवंत कुटुंबांना दिवाळी आधी मिळणार सात हजार रुपये आणि नक्की कोणाला याचे सात हजार रुपये मिळणार आहे ते सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नवीन अपडेट आणि माहितीही तुम्हाला सर्वप्रथम भेटेल. पहा, ऑक्टोबर महिना महत्त्वाचा आहे. दिवाळीपूर्वीच भाग्यवंत कुटुंबांना मिळणार सात हजार रुपये आणि ते नेमकं कसं भेटणार आहे हे सर्व सविस्तर आपण पाहणार आहोत. पहा, मुंबई राज्यात कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते, म्हणजेच की महाराष्ट्र राज्यात कधीही आता विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. हीच बाब लक्षात घेता सरकारने वेगवेगळ्या निर्णयांचा धडाका लावलेला आहे. जनतेचे लक्ष आकर्षित करण्यासाठी सरकारकडून अनेक लोकप्रिय घोषणा केल्या जात आहेत आणि त्यातीलच एक महत्त्वाची घोषणा म्हणजे की आता भाग्यवंत कुटुंबांना सात हजार रुपये हे भेटणार आहेत. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील अनेक शेतकरी आणि महिलांना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ दिला जातोय. म्हणूनच राज्यातील काही भाग्यवंत कुटुंबांना दिवाळीपूर्वीच एकूण सात हजार रुपये हे मिळू शकतात. हे पैसे नेमके कोणत्या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत, त्याचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे हे जाणून घेऊया. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये हे भेटणार आहेत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे या दोन महिन्याचे दीड दीड हजार मिळून तीन हजार रुपये हे एकत्र येणार आहेत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एकूण तीन हजार रुपये हे पाठवले जात आहेत. राज्य सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच निर्णयाअंतर्गत पात्र महिलांना तीन हजार रुपये हे दिले जात आहेत. तर पहा, पी एम शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये भेटणार आहेत. पहा, केंद्र सरकारच्या पी एम शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणास सुरुवात झालेली आहे. या वितरणाची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे. नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर रोजी वाशिमच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी एका कार्यक्रमात मोदींनी या वितरणाचा शुभारंभ केलेला आहे आणि या योजनेअंतर्गत आत अठराव्या हप्त्याच्या रूपात पात्र शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हे मिळणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये भेटणार आहेत. पहा, पी एम शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेला सुरुवात केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तीन टप्प्यात ही रक्कम वितरित करण्यात येते. या योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. पहा, या पाचव्या हप्त्यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हे मिळणार आहेत. तर भाग्यवंत कुटुंबांना सात हजार रुपये मिळणार आहेत. बघा, ते सात हजार रुपये कसे भेटणार आहेत ते आपण सविस्तरपणे पाहूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये, तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये आणि पी एम शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण सात हजार रुपये काही कुटुंबांना मिळू शकतात. अर्थात त्यासाठी या तिन्ही योजनांचे लाभार्थी एका कुटुंबात असणे गरजेचे आहे. एखाद्या शेतकरी कुटुंबातील एका महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला असेल, तसेच पी एम शेतकरी सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचाही लाभ मिळत असेल तर अशा कुटुंबांना दिवाळी अगोदरच सात हजार रुपये हे मिळणार आहेत. आणि या सर्वांची या भाग्यवंत कुटुंबांसाठी आनंदाची बातमी आहे आणि या भाग्यवंत कुटुंबाची दिवाळी ही गोड होणार आहे. पहा, तर आपण पाहिलं की नक्की सात हजार रुपये कसे भेटणार. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये आणि पी एम शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार असे एकूण मिळून सात हजार रुपये हे शेतकरी वर्गातील जे कुटुंब आहेत त्यांना भेटणार आहेत. एकूणच राज्य सरकारने खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे गरीब व होतकरू शेतकरी कुटुंबाला याचा फायदा होणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणत्या पात्र कुटुंबांना म्हणजेच की कोणत्या भाग्यवंत कुटुंबांना सात हजार रुपये हे भेटणार आहेत हे त्यांना सविस्तरपणे समजेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पहा, येणाऱ्या सरकारचे नवीन शासन निर्णय, जी आर आणि नवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहेत. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल या बटनावरती क्लिक करा. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.